असलामकुम नमस्कार जय भीम जय महाराष्ट्र मी सोलापूरच्या तमाम नागरिकांना आवाहन करतो दिनांक अठरा चार दोन हजार चोवीस एप्रिल माननीय आमदार सुशील सुशीलकुमार शिंदे यांचा नॉमिनेशन अर्ज भरण्याकरिता माझे मित्र शाहरुख खान हे मोराली चौकात सकाळी नऊ वाजता पदयात्रा काढून मुख्य पदयात्रा सामील होण्याकरिता मोला चौकात मिरवणूक काढणार आहे ही पदयात्रा काँग्रेस भवनमध्ये जाणार आहे परिता मुख्य पदात्रता मी सामील होणार आहे याकरिता माझे मित्र शाहरुख खान हे दिनांक अठरा रोजी सकाळी नऊ वाजता मोला चौकात येणार आहे मग सोलापुर जनताला आवाहन करतो आपण सर्व नागरिक उपस्थित राहावी नहीं विनंती आहे